नमस्कार, स्वागत आहे तुमचे आमच्या चॅनेलमध्ये. आवाज महामुंबईचा, शोध बातमीचा, कौल मनाचा. चला तर मग आमचे चॅनेल शेअर करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.
दापोली तालुक्यातील आर जी पवार माध्यमिक शाळा टांगर शाळेच्या सन दोन हजार दोन एक हजार एकच्या माजी विद्यार्थ्यांचा तब्बल पंचवीस वर्षांनी दिनांक एकवीस डिसेंबर रोजी पुन्हा एकदा वर्ग भरला. तीच इमारत, तोच वर्ग आणि शिक्षकही तेच. बालपणातील सर्व सवंगडी एकत्र यावेत या उद्देशाने टांगर, गणपतीपुळे, आवाशी, शिरसोली, शिरशेश्वर, हातीप या गावातील तत्कालीन माजी विद्यार्थ्यांनी शाळेत शनिवारी स्नेहमेळावा उत्साहात साजरा केला. स्नेहमेळाव्यात संस्थेचे संचालक मंडळ, शाळेचे मुख्याध्यापक, आजी माजी शिक्षकवृंद, शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते. शालेय विद्यार्थ्यांनी सर्व माजी विद्यार्थ्यांचे गेटवर उभे राहून पुष्पवृष्टी करत स्वागत केले. सर्व माजी आजी माजी विद्यार्थी, आजी माजी शिक्षकांनी शाळेच्या बाकावर बसून आपल्या शाळेच्या जुन्या आठवणी पुन्हा ताज्या केल्या. मान्यवरांचे शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ व सन्मानचिन्ह देऊन सत्कार करण्यात आले. शिक्षकांना शाल, श्रीफळ, पुष्पगुच्छ आणि भेटवस्तू देऊन सन्मानित केले. सर्व माजी विद्यार्थ्यांना सन्मानचिन्ह देऊन गौरवण्यात आले. शाळेला तीन वॉटर प्युरिफायर, बैठका, भिंतीवरील घड्याळ, table mat, foolscap set, frame इत्यादी भेटवस्तू या विद्यार्थ्यांकडून देण्यात आल्या. तसेच या शाळेतील याच बॅचच्या विद्यार्थ्यांनी खो खो खेळामध्ये मिळवलेले राज्यस्तरीय यशाचे स्मरण करीत आज पुन्हा मैदानात तोच खेळ अनुभवला आणि सर्वांसोबत स्नेहभोजन करून कार्यक्रमाची सांगता केली.